काय आणले?
बघ ये तो फक्त ऐसा.
ये पेटी तो जाना पहचाना है. नहीं, आपली छोटी है ना.
नाही.
हार पहनाने का चालू है तो मैं ऐसे पीछे रह सकती हूँ.
आता बघू शकता.
क्या है?
इसमें ना बता दी, खजाना है, खजीना.
भानुमती का पेटारा भी खुलेगा.
अब ये चांदी की पेटी में से बाहर निकलेगा.
ऐसा ऐसा.
बाबा.
ओली आले जावयाला चैन.
बाबा, म्हणून जावई सिंधन का ओली येते. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळी सकाळी मम्मी आणि पप्पा गेलेत शूटला, काल्हेरला शूट आहे त्यांचं आणि मम्मी पप्पांचं काल्हेरला शूट आहे. मग आम्हाला जेवण कोण बनवेल? मग आम्ही कामवाली बाई बोलून घेतलेली आहे. तर तिने मस्तपैकी इथे जेवण बनवलं आहे. भात आहे, मच्छी आहे आणि ते बोट्या तळायच्या आहेत. तर तुम्ही आता बोलाल की तुम्ही कामवालीच्या हातचं कसं जेवता, कारण आम्ही कामवालीला सवय आहे.
अरे तू टॉयलेट मधून आला तर आंघोळ नाही केली का?
आम्ही कामवालीचं लहानपणापासून कामवालीच्या हातचंच जेवतो. सो आम्हाला सवय झालेली आहे आणि तिला पण आम्ही आपल्या आगरी पद्धतीचं सगळं शिकवून ठेवलेलं आहे. तेल कमी घे गं, तेल माग बास. हा गाईज, आणि ती कसं शिकलेली नाही ना, त्यामुळे तिला नॉनस्टिक पॅन आणि नॉर्मल पॅनमध्ये फरक समजत नाही. ती नॉनस्टिक पॅनवर पण स्टीलच्या उलट्या चमचे यूज करते. सो कधी कधी आम्ही ॲडजस्ट करून घेतो की म्हटलं ठीक आहे, चला जाऊ दे.
तुला मी त्या चिरनेरला आल्यावर दाखवी ना ग थांब तू.
ओके, नाश्त्याला काय आहे बाई? मावशी, नाश्त्याला काय?
याच नाश्ता नाही, याच जेवण जेवमुखाच नाही. या बघ टाकलंय तुझी फेवरेट.
बुरिंगा, मुरिंगा.
मुरिंगा.
असं नाही, त्याच्यात कॅल्शियम जास्त असतो.
काहीतरी आठवते तेव्हा त्या खा.
दे तू खा. नाक्यावाल्या मिठाईचे डबे दुकानावाले पेट मच्छी स्वीट खात असशील ना, हे बघ, खाऊन बघ, एन्जॉय.
होय, प्रशांत कॉर्नरची मालकी ना.
तो प्रशांत कॉर्नर नाही, तो प्रशांत स्वीट्स आहे तो.
प्रशांत कॉर्नर.
तो कॉर्नर कोपऱ्या दुकान आहे तो. तेन तो गुड्डू जिथे स्वीट घ्यायला जाते ना गाईज, तिथे तो स्वीटवाल्या बघा असा त्याला गुलाबजाम देतो, असं गुलाबजाम ये लो भाभी, एक दो.
शी दलिद्र.
<laughs> गुड्डूनी ती काजू कतलीचा बॉक्स घेऊन पंकज भाऊंना द्यायला गेले. आता बघा.
कपडे भरले बॅगेत? काय खोटे बोलता?
कर भावाशी राज्यान मजा कर, भावाशी राज्यान मजा कर, भावाशी राज्यान मजा कर. तुम्ही का गॉगल घालून बसल्या?
मला वाटलं तू इथं आले.
नाही, मी वरती गेलतो. मी इकडे बघा, इकडे बघा, काण्या दिख रहे हो काण्या.
तू काय होतं सांग?
बाहेर होतो. ही ना काजू कतरी आण ना.
ते ना.
गॉगल लावून बसायला लागतं असा.
तो सरकला बघ, तो सरकला.
जास्त झाला तर तो याच्या मुलं असेल ना, ड्रॉपच्या मुलं.
ना सरकला ना तो, एक साईडचा कमी झाला, दुसऱ्या साईडला वाढला असं सरकत नाही.
वाढला असं
मग बुबुल बुबुल हवा आला मग तो.
उद्या जाऊ ना स्पेशलिस्ट कडे.
इथं आहे ना कापूरवाडीला ना माझ्या मी जातो तिथं, मी जायचो तिथं.
स्पेशलिस्ट.
Eye specialist.
हिला मी नाक्यावर होतो.
ए कोटा नको बोलू हा, नाही हो.
खाली डॉक्टर बघितलं होता, पेशंटला इथं बसतो असा, तिला वाटलं स्पेशलिस्ट.
मला अलर्जी आहे ना नाकाला आणि डोल्याला. हा. बाहेर आता पाहिलं.
गळ्याला एलर्जी ना, फास्ट जराशी बघ ना टाईट खा. सो आता इकडे सुरई गावामध्ये शूट चालू आहे. शर्माजी तिकडे शूटची तयारी करतायत. शर्माजी, हॅलो, कैसे हो?
हॅलो असं त्याने वायर हॅलो असं म्हणलं तुला. हॅलो हॅलो लक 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 भाई.
तू कभी का उराचा.
सो मम्मी पप्पा आहेत, सँडी दादा आहे. कसा आहे दादा?
हा.
असं काय असते त्या?
नाही ते काहीतरी
असं, असं.
राज शेठ आमचा सँडी दादा, राज शेठ.
म्हणून तुला अंगठ्या दाखवल्या का उषा?
अच्छा, म्हणून विचार होतोय का?
बाबा मागची तो पेटी दाखवायला ती आपली.
हो, बघे.
पेटीने बघली ती पेटी.
त्यांची पेटी.
बघ्या जावायला.
आणि इकडे गाण्यामध्ये दोन जाऊ आहेत. पंकज भाऊ.
होली येते दुसरी जवळ 2 दिवसात.
निलेश आहे, निलेश कसा आहेस?
एकदम मस्त दादा, आणि मस्त वाटते इथं आणि मस्त लोकेशन पण भारी आहे, घर पण भारी आहे.
लोकेशन पण भारी आहे. हा. काय आणले?
बघ हे तो फक्त
ये पेटी तो जाना पहचान है नहीं, आपली छोटी है ना.
नाही.
हार पहनाने का चालू है तो मैं
इसमें क्या है?
बघू शकता.
इसमें ना पता नहीं, खजाना है, खजीना.
भानुमती का पेटारा भी खुलेगा.
अब ये चांदी की पेटी में से बाहर निकलेगा.
ऐसा ऐसा होली आली जावयाला चैन.
बाबो, म्हणून जाऊ सिंधन होली येते.
होली आली.
ऑफर दिले सुजित दादानी, तिकडे पण सुजित दा पळाला.
हो सिंगर दादा.
सिंगर दादाने ऑफर दिले जावय.
सुजित दादाचा नवीन सॉन्ग येतोय, सो त्याची शूट चालू आहे.
येस.
आणि बाकी सगळ्यांचे चेहरे तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश आहेत, पण सुजित दादा थोडासा घामटलेला आहे. काम करणारा माणूस घामटलेला असतो.
बरोबर, 100%.
100%.
कधी येईल सॉन्ग?
5-6 दिवसात.
लिंक येईल आपली.
हाय हाय, तिकडनं आवाज आला बा. माझ्यावर नाही मध्ये कोणी आवाज कुठं?
कोण?
घाबरला.
पेटीमध्ये साप आहे.
इकडे मी तुम्हाला दाखवतो, इकडे अजून एक टेक आहे. कशी आहे ताई? आणि इकडे सगळ्यात खरा मेहनती माणूस तुम्हाला मी दाखवतो आता. इकडे नंतर सांगशील काला आलो.
या साईडला येऊ.
सो हाय, आमचा मुकेश शेठ.
नाही, आमचा विक्रांत शेठ.
<laughs>
त्याने माझी स्तुती केली त्याच्याबद्दल त्याचा खरंच माझा बेस्ट फ्रेंड, सगळ्यात जुना. पण आता तो जाम बिझी झालाय.
तू बिझी झाले का?
सध्या त्याला वेळ नाही मित्रांसाठी.
हो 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 सो इकडे सगळा सेटअप लावतायत.
आमचा इलेक्ट्रिशियन, सगळ्यात बेस्ट माणूस आमचा.
प्रमोद दादा आहे. <laughs> हो.
रोकटोक.
रोक बाय ठोक. ओळखतो ना मी दादाला आधीपासून. <laughs> आणि इकडे तनूचा फोटोशूट चालू आहे. तनू हॅलो. मम्मी कुठं आहे?
मम्मी मेकअप करते.
ताईला एक तो कंटिन्यू काम असते. आणि रोशनी ताई पण आहे. रोशनी ताई हॅलो. आयो खाडी टोचते. रोशनी ताई
हाय.
कशी आहेस?
एकदम मस्त.
बाकी भक्ती आहे, चांदताई आहे, त्यांची मेकअप चालू आहे, ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन. कसं आहे, मी आता तुम्हाला भक्तीला दाखवू शकतो, पण नंतर मग भक्तीला बघून मग जे घाबरतील त्यांची जबाबदारी मी घेत नाही. त्यामुळे मग हो हो त्यामुळे मग मी भक्तीला दाखवायची रिस्क घेत नाही. कारण कसं आहे, कोणी घाबरतं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सगळे बहुतेक लहान मुलं असतात. So मग कोणी घाबरल्यावर कोणी
उलट लहान मुलींना पण मेकअप आवडते.
आवडते, मेकअप आवडते, तुम्ही केलेली मेकअप पण आवडते, पण विदाऊट मेकअप भक्तीला बघितल्यावर
भक्ती ऑलरेडी गोरी आहे, सगळ्यांना माहिती आहे. नाही का?
ए, विदाऊट मेकअप भक्तीला बघून बघून डोलं लाल झालं. अजून काय उदाहरण दे, अजून काय उदाहरण दे.
जिता जागता उदाहरण आहे इथं.
चांगले डोळ्यांची वाट लागली.
माझी मेकअप ताईने केली. ताई जास्त मेकअप करायला लागली.
एकदम फटाफट भारी.
म्हणजे ताई करायला नाही लागला, base जास्त.
एकदम मस्त बेस पण भारी बसते.
माझी ताई आहे.
उंदराला मांजर साक्ष.
चमकायला लागला.
हा.
बचपन से चमक रहा था और चमक के रखता था.
स्टार हो आप, स्टार.
हाँ?
स्टार हो.
स्टार कोणचे काट.
पण आमच्यावर कालो घेतात इकडे.
कालोख नाही आहे, तू काली आहे गुड्डू, कालोख आहे ते बोलते.
बाई.
कसं आहे, गळ्यात सोनं घालणं आणि सोन्यासारखा माणूस असणं हे दोन्ही तुमच्याकडे बघून सुचतं. तू बाजूला.
गळ्यात सोना आणि सोन्यासारखा माणूस.
काला सोना.
भक्ती चैनी.
लोखंड, तू लोखंड, तो बी जंग लागलेला. हॅलो हॅलो हॅलो, जासाल जासाल. सो इकडे मम्मी पप्पांचा फोटोशूट चालू आहे.
मुद्दाम ठेवलंय मी.
हा हा.
अच्छा.
बाबो, बायकोचं प्रेम बघा.
व्हिडिओ पुरती. बिचारे बिचारे ते नवऱ्याच्या डोळ्यांच्या रगतला. भाऊजी, दाखवा जरा, रगत दाखवा.
दिवसभरात ते डोळ्यांचा प्रॉब्लेम होतो, ते नाही विचारलं नाही. आता बघा ना चेन नीट करतात.
हो. बोललो ना मी व्हिडिओ पुरती.
बाई, आमची व्हिडिओ चालू ना मध्ये ना.
व्हिडिओ.
बघू.
ये छान लावी नाही किसान काही.
और काही मला तुला आणि केसन तिला के लावू अजून.
आवरी मेकअप केले ती कमी आहे.
बघ.
ते दोन गजरे आण ना.
कंच कया.
मग ते बॅग मध्ये आहे.
गाईज, आता शूटला सुरुवात होतीये. सगळं सेट झालेलं आहे आणि तुम्हाला मी मेन गाण्यामधला मेन हिरो दाखवतो बघा. पप्पा, पप्पा कसे दिसतात बघा.
बड्डे.
कोणता?
मामाचा.
हा.
लेट जाऊ.
हा, रामामाचा बड्डे. इथला शूट आटपला की आम्ही बड्डेला पण जाणार आहोत. मम्मी, पप्पांकडे बघ.
राममामाकडे बड्डे, लेट जाऊ पण नक्की जाऊ.
जाऊ. हा, ड्रेसिंग कशी वाटते?
एक नंबर, मस्त.
पहिले से हिरो आहे.
आपण तो याच्यातला याच्यातला कपडा आहे.
आता आता पण बाबा येईल गेले धावत.
पंक्ती.
ए, मी इथं धावत आली.
चल. हे, निलेश आली.
धावत आली, धावत.
माझ्या बाजूची नाही.
जसं नाव घेतलं बाबांनी तशी धावत आली.
हो. पप्पांची ड्रेसिंग बघा.
बघला ना मग.
एक नंबर.
पाहुणा जायला की का लग्नाला?
मग? तुम्हाला उलट आता पोरीचा कपड्यांचं दुकान आहे, तुम्हाला हो.
बघा पोरीच्या.
कशाला बॉस?
उलट तुम्हाला दर हप्त्याला नवीन कपडा यावाला तुझं.
मला वाटलं मी तुम्हाला दर हप्त्याला नवीन चैन करून देईन बोलतो.
येईल येईल.
कोण सांगते?
मला वाटलं तू
हमारे भी निकालने थे.
आता मी कपडे शिवणारच नाही.
पोस्ट कर.
मग का शिवायचं?
उसका.
मी पण नवीन कपडा घेणार नाही.
अरे, 250ला भेटतोय.
गुड्डू गुड 250. गुड्डू, फिरायला चालले असतं, 10 दिवस फिरायचा, 10 दिवस 10 जोड कपडे लागतील. लगेच ऑनलाईन बुक झाला पाहिजे.
ऑनलाईन पेमेंट पण झाला पाहिजे.
होईल ना, होईल.
तुझ्यासाठी.
होईल, नाही होईल.
बघितलं ना पप्पा, एक शर्ट दिलेलं की तुमच्याला पैसे ऑनलाईन पैसे मागायला लागली. असं असते.
मास्टर लेते क्या?
मम्मी, हो मम्मी.
शेंगा खाल्या बुजून कोणी उकडूनी, ज्यांना भेटल्या त्यांनी खाले.
खावे.
शिवमंगल
सावधान.
आले घेऊनी अंडे कोंबडे, केली त्याची पोपटी.
कॅरेक्टरमध्ये आहे मी, कॅरेक्टरमध्ये आहे,
शुभमंगल सावधान.
सो इकडे आम्ही आलो दुसऱ्या लोकेशनला.
काम झालेलं आहे.
इकडे शूट चालू आहे.
लाईट गेल्या गेल्या.
इकडे शूट चालू असताना लाईट गेली. होळीचा सीन आहे इथे आणि ह्यो आमचा हिरो, जशी लाईट गेली तिथून पोली घेऊन गायब. यो दुसरा जावई. अरे पोल्या चोर गुड्डू, या कार गुड्डू टेक बाकी आहे.
नाही झाला.
रात्रीचा 1 वाजलाय.
चला होळी आहे, चाललो आम्ही.
Happy Holi.
Happy Holi.
चाललो, अजून झाला नाही.
बाबा बाबा, मी काहीच खाल्लं नाही, मी उभीच हो.
सो इकडे टेक चालू होता आणि अचानक लाईट गेलेली आहे आणि रात्री काळोखाच्या, रात्रीच्या अंधारात काळोखाचा फायदा घेत
का आता माझं एकटं नाव नाही घ्यायचं, त्याने पण खाल्ला.
ही माझी स्टाईल आहे पापाचा भागीदार करायची.
मग एक काम करा, आता लाईट गेली तर मग सगळ्यांना जेवण मग तिकडून या ना मग असं.
हो, सगळे सगळे थांबले आता इथे. म्हणजे कमी खा माझी आई आहे. तुझ्या नवऱ्याने तर आखरीत केली, आखी पोली गप करू घेतली. इकडे बघ, इकडे बघ.
एक एक घंट्याचे याच्यासोबत का लय भारी वाटतो याच्यासोबत.
हा?
बघा, खाऊन बघा ना.
तो अजून गोड आहे.
पापाचा भागीदार.
अंधारात बराबर त्यांना भरवता आणि उजेडात तेव्हा नाही भरवला.
हो.
उजेडात जे दुसरी वालीला हा? पत्ता कट आहे तुमचा.
याचा
हाय.
बाबा ही बघ, ही गाणं करते बाबा.
बाबा पोली खाता.
ते बाबांना पण देतो.
घ्या पोली.
या. ही गोली गोली सोबत.
आणि इकडे यांचा दोघांचा. म्हणजे तुम्ही काय खाता? मला दे रे. खाऊ ना.
काही एक चमचा देते.
खा, खा.
एकच चमचा देतो त्याला माहित आहे. जा.
चमचा एकदाच, त्याच्या आईस्क्रीम दोन वेळा. सो मी परत आलो आता या लोकेशनवर. तिकडचं वळवायला, तिकडचं शूट आटपलं.
भूक लागले, भूक लागले.
आम्ही सगळे त्या साईडला त्या करपोली.
त्या बघ, अंडा बघ.
आयो.
टाइम 40 मिनिटं लावायची ना, लय करायचा.
हा.
40 मिनिटं टाइम लावायची.
टायमिंग नाही लावला, आम्ही बोट्या तलीत बसलो त्या म्हणून. चला आता.
चे.
टायमिंग लावा 40 मिनिटं.
आणि भाकर भाकरीच घेतली, तिथं काही नाही खावाला.
ते ना द्यायच्या मुंडी आहे मुंडी.
नाही.
कोळंबे. तर काहीच फायनली आता आम्हाला जेवायला मिळतंय. आमच्या नशिबात जेवायला आहे 1:45 वाजता.
कारण मेहनत केलेल्या माणसाला भले लेट भेटतं पण ग्रेट भेटतं.
ग्रेट भेटतं हां. आणि आमचा मेन्यू आहे डाळ मुंडी आणि भाकरी. आणि इकडे DOP, आमचे DOP Praveen Sharma दादांसोबत सेटिंग लावताना काही हॅलो काही बायका आमच्या प्रवीण दादासोबत सेटिंग लावताना आम्हाला थोडंसं गोरं करू.
नाही, आमचा पण आता हे झालं की फोटो काढा, ते सेटिंग.
मगाशी रील काढायची तयारी आमचं चाललंय, कोण कसा करील कोण कसा. दादा लाईटी घेऊन धावत पळत सुटले.
<laughs> एक नंबर काम.
डायरेक्ट धावत.
चला चला, आम्ही पटापट मस्तपैकी जेवण करून घेतो. आठ आली ती मोठी. अभो जावई सासरा नुसतं चमकतान बस. इकडे पण जावई सासरा नुसतं चमकतान. अरे इथे जाम चमकतान.
खोटी तर खोटी दिली ना.
हा.
वर्ष बघून बसा.
भाई, खोटी तर खोटी दिली ना, बस झाला.
इथं हाताचं वजन झालंय मला.
घास मारायला मेहनत करायला लागते काय? चला मस्तपैकी मी पण जेवण करून घेतो. आणि त्या दिवशीच्या व्लॉगमध्ये, भक्तीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, गुड्डूची फेवरेट जीभ जास्त चालते तो पीस माझ्या ताटात आलेला आहे. जीभ जी गुड्डूची जास्त चालते काय?
धार धार.
धार. सो गाईज फायनली आता शूट आटपलेलं आहे आणि शूट आटपेपर्यंत हा, आमचा शूट आटपला.
नाही टपला अजून बाकी आहे.
यांचा आता जो तो गाण्यामध्ये तुम्ही नंतर बघाल जो सीन आहे हा तो बाकी आहे. बाकी सगळे आपले बँडवाले रेडी आहेत.
बँड वाजवाला.
हे आमचे बँडवाले दादा आहेत जे आता सिंगिंग होणार त्यांच्या
दुसरा कुठं? हा तो एक बँडवाला दादा रेडी आहे आणि एक एक एकाने चुंबरी घातलेली आहे.
काय परिस्थिती असेल, सगळे खाले कामाला.
एवढी मेहनत करून बनवला, एवढा स्ट्रगल केला, एवढी मेहनत केली, वाकरून खावायला लागले.
कचरा खावायला भेटला.
पण मला सासू सासऱ्यांनी प्रेम लय दिलं, सोना काय?
काय गं निलेश दादा, फक्त सांगितलं ऍक्टिंग करा, त्याचं तोंड बघा.
वा.
या असं
ओरिजिनल घालाय, ओरिजिनल.
पप्पा कुठे आहे?
काय ठेवलं नाही खायला.
मध्ये होतो जरा या माझ्या अपोजिट म्हणजे
मम्मी इथं, पप्पा दाखवतो, पप्पा इथं. आणि इकडे
आमचे एक एकमेकांचे रोल.
त्यांच्या ब्लॉग मध्ये बोलली बोलली येऊन सुरुवात केलं. अरे का किती खाशील तुम्ही? खाल्ला नाही? चुंबरी घेतलेली मग खाल्ला नाही.
हो रे.
मला माहिती
हो, तुम्ही बघ, खरंच काही नाही नाही, बरोबर, खरंच काहीच नाही खाला मी बघितलं.
देवाला घाबर कुठे, देवाला घाबर.
तो बिचारा आला.
मैंने भी सुना, मैंने भी सुना इसने कुछ नहीं
तो बिचारा आला रेडी होऊन, गपचूप येऊन शिंगा वाला.
काय करशील वरलेला कावाला भेटले. ओय, आली माराची धारावच तरवाची बाकी आहे. सुरा दिला तर अण्णा नाही का आणि तसंच बनल्या.
सो इकडे शूट आटपला. अरे मम्मी, काय ठेवलेलं सगळा शिंगा? नको मला, नको बाबा, मी काही खात नाही सकाळी. आणि हा तुम्हाला दाखवतो, सगळे सगळे खाताय ते बघा. मम्मी खाते, त्यावेळी तिकडे खातान, यावेळी इकडे खातान, पप्पा खातान. आणि तुम्हाला मी टाइम दाखवतो किती वाजलेत.
लाजत गाजत तरी खा.
इकडे शूट चालू, तिकडचं.
4:30 वाजता आहे खातान, 4:30 वाजता.
चलो.
तरी नाही ठेवला. चला, बाय.
तुम्हाला सांगतो किती वाजले ना आता.
पण बरोबर.
4:30, 4:30 वाजता तुम्ही बिलागल्या.
काम ना.
आणि याने पण मला सकाळपासून लय मदत केली, धावपळ.
याची वाट बघत होतो.
कशाची?
याची.
सुरमई कापाशी.
ते आत्ता झालं.
हे माझे ससूरजी, म्हणजे जे गाण्या.